कराडच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई. या कारवाईत सत्याऐंशी लाखाचा मुद्देमाल करण्यात आलाय जप्त. कराड तालुक्यातील लोहारवाडी गावच्या हद्दीत कारवाई करण्यात आली आहे. औषधाच्या नावाखाली अवैधरित्या गोवा बनावटीच्या दारूची तस्करी करणाऱ्या ट्रकवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने शनिवारी धडक कारवाई केली. या कारवाईत सदरचा ट्रक सह चालकाला ताब्यात घेण्यात आले. या कारवाईत तब्बल सत्याऐंशी लाख अकरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. लोहारवाडी गावाजवळ ट्रकची झडती घेतली असता या ट्रकमध्ये सत्याऐंशी लाख अकरा हजार रुपये किमतीचा गोवा बनावटीच्या पंधरा हजार शिलबंद दारूच्या बाटल्या तसेच ट्रक चालक बनवारी याला सध्या ताब्यात घेण्यात आले. एकूणच सत्याऐंशी लाख अकरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभाग कराडच्या दुय्यम निरीक्षक डॉक्टर उमा पाटील, सहाय्यक दुय्यम निरीक्षक पी आर गायकवाड, जवान विनोद बनसोडे, महिला जवान राणी काळोखे यांच्या पथकाने केली आहे. या प्रकरणी दुय्यम निरीक्षक डॉक्टर उमा पाटील पुढील तपास करीत आहेत.